Sanej Ayurvedic food supplement and medicine. Swami Samarth भक्तांसाठी आनंदाची बातमी. स्वामी समर्थ भक्तांसाठी एक आनंदाची बातमी आहे. यंदाच्या वर्षी पहिल्यांदाच गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थांचं मंदिर दर्शनासाठी 22 तास खुले राहणार. वटवृक्ष देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे यांची माहिती. गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून स्वामी भक्त अक्कलकोटमध्ये येतात. मात्र यापूर्वी पहाटे 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत मंदिर दर्शनासाठी खुले असायचे. मात्र यंदाच्या वर्षी स्वामी भक्तांच्या सोयीसाठी मंदिर पहाटे 2 ते रात्री 12 पर्यंत सुरू राहणार आहे. गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर स्वामी भक्तांना दर्शनाची ओढ लागलेली असते, त्यामुळे वटवृक्ष देवस्थानकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे भक्तांच्या दर्शन रांगेसाठी पत्राशेड उभारण्यात आले. यंदाच्या वर्षी स्वामी भक्तांसाठी देवस्थानकडून मोठ्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीत आहे की भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि त्यामध्ये ब्रह्मांडाचे नायक आणि सर्व गुरूंचे गुरु असलेले श्री स्वामी समर्थच्या मंदिरामध्ये, श्री वटवृक्ष मंदिरामध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत असते. आणि त्याचाच एक भाग म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये आणि भक्तांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी प्रथमच यावेळी मंदिर जे आहे वटवृक्षाचं ते 24 तासापैकी 22 तास खुलं राहणार आहे. आणि पहाटे म्हणजे बुधवारच्या मध्यरात्री आणि गुरुवारच्या पहाटे 2 वाजता हे मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येणार असून त्यामध्ये काकड आरती जी पहाटे 5ची असती ती 5ची काकड आरती पहाटे 4 वाजता होणार आहे. आणि 4 वाजता काकड आरतीसाठी 15-20 मिनिट मंदिर बंद राहिल्यानंतर पुन्हा दर्शनासाठी खुले करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर नित्योपचार जे महाराजांचे नित्योपचार आहेत ते नित्योपचार होतील आणि त्यानंतर पुन्हा मंदिर दर्शनासाठी खुले होणार आहे. आणि दररोजचा जो अभिषेक आहे तो अभिषेक न होता त्या अभिषेकाची जे पावती स्वामी भक्त करतील ते स्वामी भक्तांना तात्काळ प्रसाद देण्यात येईल श्रीफळ म्हणून. आणि अशा रीतीने दर्शन सुलभ होत होत जी दुपारची नैवेद्यार्थी होईल आणि नैवेद्यार्थी 11:30 वाजता झाल्यानंतर संध्याकाळी गुरुवारचा दिवस असल्यामुळं मंदिरातला जो पालखी सोहळा आहे तो पालखी सोहळा संध्याकाळी 7 वाजता शेजारती आणि पालखी सोहळा होईल. साधारणतः ती 7 ते 8, 8:15 पर्यंत ती पालखी सोहळा उरकला जाईल आणि त्यानंतर पुन्हा दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात येईल. आणि साधारणतः 12 वाजेपर्यंत म्हणजे गुरुपौर्णिमा संपोस्तपर्यंत हे दर्शन स्वामी भक्तांचं राहील. त्यासाठी विश्वस्त समिती असेल, सेवेकरी वर्ग असेल, यांचं सर्वांचं मोलाचं सहकार्य लागणार आहे. पुजारी मंडळ असेल, पुजारी जे आहेत मुख्य पुजारी, त्यांचं देखील सहकार्य लाभणार आहे. आणि त्याच रीतीने भव्य असा शामियाना, कारण पावसाचे दिवस असल्यामुळं पत्र्याचं शेड उभा करण्यात आलेलं आहे. चप्पल स्टँडची दोन ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. जाण्यासाठी एक मार्ग करण्यात आलेला आहे, येण्यासाठी एक मार्ग करण्यात आलेला आहे. आणि सर्व स्वामी भक्तांना देवस्थानच्या महेंद्रगिरी गाणगापूर रोडवरील भक्तनिवास येथे 12 ते 2 या वेळेमध्ये भोजन महाप्रसाद देखील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने सोय करण्यात आलेली आहे. त्याचा देखील लाभ स्वामी भक्तांनी घेऊन या सर्व दर्शन, महाप्रसाद आणि इतर सेवेचा, सर्व सेवेचा लाभ घेऊन स्वामी भक्तांनी आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.